दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक 8483995687. तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक 9561191966. आमचा ईमेल ID rashtrasahyadri@gmail.com. Petrol डिझेलसह LPG, CNG, electric अशी सगळ्या प्रकारची इंधनं वाहनांसाठी उपलब्ध असताना स्वयंपाकाच्या गॅसचा वापर अवैध पद्धतीने वाहनांसाठी केला जाण्याचे प्रकार काही थांबताना दिसत नाही. शिर्डीचे पोलीस उपाधीक्षक संदीप मिटके यांच्या पथकाने कोपरगावातील साई कॉर्नरजवळ अशाच एका अवैध गॅस भरणाऱ्या केंद्रावर छापा टाकला. तेथे गॅस भरण्याच्या रिफिलिंग मशीनसह 19 घरगुती गॅस टाक्या तसेच 2 कमर्शियल गॅस टाक्या जप्त करण्यात आल्या. तसेच कोपरगाव येथील मनोज चंद्रकांत गिरमे आणि मनमाड येथील अल्ताफ बाबू शेख या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांच्या ताब्यातून एकूण 4,66,140 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. हेड कॉन्स्टेबल इरफान शेख यांच्या फिर्यादीवरून कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, पोलीस उपनिरीक्षक भरत दाते, पुरवठा निरीक्षक महादेव कुंभारे, इरफान शेख, अशोक शिंदे, श्याम जाधव, गणेश काकडे, तावरे, ज्ञानेश्वर गांगुर्डे यांच्या पथकाने ही कारवाई केली.
आज दिनांक 30 डिसेंबर 2023 रोजी कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीतील साईगंगा मोटर गॅरेज या ठिकाणी छापा टाकून गॅस रिफिलिंग अवैधरित्या करत असलेल्या ठिकाणावरनं एक मारुती व्हॅन, 21 गॅसच्या टाक्या आणि गॅस रिफिलिंग करता वापरण्यात येणारे साहित्य असे जप्त करण्यात आलेले आहे. सदर कारवाईकरता पुरवठा निरीक्षक महादेव कुंभार यांचे सहाय्य घेण्यात आलेले आहे.
Rashtra Sahyadri न्यूजसाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.